मोदींमुळे पाक सीमेवर शांतता, Amit Shah यांचा दावा. काश्मीरमधील घराणेशाहीवर टीका. मेंढर श्रीनगर येथून बोलताना Amit Shah म्हणाले की, 1990च्या दशकांत kashmir खोऱ्यात फारुख घराण्यांच्या आशीर्वादाने दहशतवाद्यांना पायघड्या घातल्या गेल्या. तत्कालीन काळात प्रचंड गोळीबार व्हायचा, कारण स्थानिक नेते पाकिस्तानातील म्होरक्यांना घाबरत असत. पण आता स्थितीत बदल झाला आहे. काश्मीरच्या सीमेवर शांतता आहे, कारण पाकिस्तान नरेंद्र मोदींना घाबरतो आणि गोळीबार करण्यात बिचकतो. जर गोळीबार केला तर modi हे गोळीला गोळीनेच उत्तर देतील, असे गृहमंत्री Amit Shah म्हणाले. jammu kashmir विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ Amit शहांचा आज सभांचा धडाका होता. मेंढर येथे बोलताना ते म्हणाले, यंदाची निवडणूक या राज्यातील तीन घराण्यांचे राजकीय वर्चस्व संपुष्टात आणणारी आहे. तिन्ही घराण्यांनी काश्मीरमध्ये 1990 पासून दहशतवादाला थारा दिला आणि म्हणून 2014 पर्यंत राज्यातील सुमारे 40,000 तरुण मारले गेले. 1990च्या दशकात दहशतवाद पसरला तेव्हा पर्वतरांगातील गुर्जर, बकवाल यांनीच त्यांच्या हल्ल्यांचा सामना केला. काश्मीरमध्ये भाजपचे सरकार आल्यास महिलांचे सक्षमीकरण होईल. ते म्हणाले, आम्ही प्रत्येक घरातील महिलांना दरवर्षी 18,000चा धनादेश देऊ. हा धनादेश थेट बँक खात्यात जमा होईल. ईद आणि मुहर्रम या निमित्त 2 गॅस सिलिंडर मोफत मिळतील. शेतकऱ्यांचे अनुदान 6,000वरून 10,000 केले जाईल. कृषी वीज बिलात 50% कपात केली जाईल. 500 युनिटपर्यंत मोफत वीज देऊ. जम्मूमध्ये मेट्रो सुरू केली जाईल. काँग्रेस, NC व PDPने तुम्हाला आरक्षणाच्या अधिकारापासून वंचित ठेवले, असा आरोप केला. rahul gandhi हे मोहब्बत की दुकानचा मुद्दा मांडतात. राहुल म्हणतात पाकिस्तानशी चर्चा करा, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणतीही चर्चा केली जाणार नाही, असे शहा यांनी स्पष्ट केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.